प्रत्येक आषाढी एकादशीला प्रेक्षकांना ज्या चित्रपटाची आवर्जून आठवण येते तो चित्रपट म्हणजे pandhrichi wari. हा चित्रपट एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली रिलीज झाला होता. चित्रपटाला प्रदर्शित होऊन तब्बल सदोतीस वर्षे झाली तरी या चित्रपटाची जादू मुळीच कमी झाली नाहीये. आजही प्रेक्षक मोठ्या आवडीने हा चित्रपट पाहतात. सिनेमातल्या प्रत्येक पात्रानं आपल्या प्रेक्षकांच्या मनात घर केलंय. या सिनेमातल्या अनेक कलाकारांनी आता जगाचा निरोप घेतलाय, पण त्यांच्या भूमिकेतून ते प्रेक्षकांच्या मनात कायमचे जिवंत आहेत. पण खूप कमी लोकांनाही माहीत असेल की या सिनेमाची निर्मिती सहजासहजी झाली नव्हती. कित्येक अडथळे पार केल्यानंतर ही pandhrichi wari प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. निर्मात्यांना हा चित्रपट बनवायला खूप त्रास सहन करावा लागला. पांडुरंगांनी अक्षरशः निर्मात्यांची परीक्षा घेतली होती. अनेक अपघात, धक्के निर्मात्यांनी पचवत हा सिनेमा पूर्ण केला. केवळ चाळीस दिवसाचे शेड्यूल असलेला हा सिनेमा बनवायला चार वर्षे लागली. हा चित्रपट शापित असून हा सिनेमा कधीच बनणार नाही अशी चर्चा त्यावेळी सगळीकडे चालू होती. मात्र चित्रपटाचे निर्माते अण्णासाहेब घाटगे यांनी हार मानली नाही. मानसिक आणि आर्थिक धक्के सहन करत त्यांनी हा सिनेमा बनवला. चला तर पाहूया या सिनेमाच्या निर्मितीचा खडतर प्रवास. या सिनेमाची कथा विनोदी अभिनेते शरद तळवलकर यांनी खूप वर्षापूर्वी लिहिली होती. त्यावेळी कथेचे नाव पंढरीचा चोर असे होते. अण्णासाहेब घाटगे यांना ही कथा आवडली. त्यांनी या कथेवर चित्रपट बनवण्याची इच्छा व्यक्त केली. तेव्हा शरद तळवलकर म्हणाले की यापूर्वी या कथेवर चार पाच लोकांनी चित्रपट बनवायचा प्रयत्न केला, परंतु चित्रपट बनवताना खूप अडथळे येतात, म्हणून ही कथा माझ्याकडे सारखी सारखी परत येते. त्यामुळे तुम्ही योग्य तो विचार करून निर्णय घ्या. अण्णासाहेबांना चित्रपट बनवायचाच होता, त्यामुळे अपशकुन टाळण्यासाठी त्यांनी आळंदीच्या मंदिरात ही कथा शरद तळवलकर यांच्याकडून घेतली आणि या कथेचे नाव पंढरीचा चोर बदलून pandhrichi wari असे केले. तरीही या चित्रपटाचे भाग्य बदलले नाही, संकटाची मालिका थांबली नाही. अण्णासाहेब घाटगे यांनी pandhrichi wari या चित्रपटाची निर्मिती केली आहे, तर दिग्दर्शन रमाकांत कवठेकर यांनी केले. सुरुवातीला रंजना आणि अरुण सरनाईक हे लीड रोल करणार होते. शूटिंगची सगळी तयारी करण्यात आली होती. एकवीस जून एकोणीसशे चौऱ्याऐंशीला आळंदीला चित्रपटाचा मुहूर्त होणार होता. तेथूनच चित्रीकरणाला सुरुवात होणार होती. आळंदीहून पंढरपूरला निघणाऱ्या वारीची शूटिंग केली जाणार होती. सगळी जय्यत तयारी झाली होती. त्याच दिवशी मुहूर्ताला अरुण सरनाईक भल्या पहाटे कोल्हापूरवरून सहकुटुंब पुण्याच्या दिशेने निघाले. वाटेत त्यांच्या गाडीचा भीषण अपघात झाला. यात अरुण सरनाईक, त्यांची बायको आणि दोन मुलगे यांचा जागीच मृत्यू झाला. एका क्षणात संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालं. मात्र अरुण सरनाईक यांची मुलगी सविता एम बी बी एसचे शिक्षण घेण्यासाठी मिरजला होती, त्यामुळे ती या सगळ्यातून बचावली. अरुण सरनाईक यांच्या मृत्यूमुळे चित्रपटाच्या मुहूर्तालाच मोठा धक्का बसला. परंतु चित्रीकरण थांबवणे शक्य नव्हते, कारण वारीचे शूटिंग थेट पुढच्या वर्षी करावे लागले असते. त्यामुळे चित्रीकरण करणे गरजेचे होते. आयत्यावेळी चित्रीकरणास कुठला हिरो तयार होईल ह्याची चाचपणी करण्यात आली.
तो हिरो अरुण सरनाईक ह्यांना तोडीस तोड असायला हवा. त्यावेळी raja gosavi ह्यांचे नाव समोर आले. मात्र रंजना आणि raja gosavi ह्यांच्यात वाद झाले होते. दोघांनी असा नवरा नको गं बाई या सिनेमात काम केलं होतं. नंतर त्यांच्यात वाद झाले आणि त्यामुळे ते एकमेकांसोबत काम करत नव्हते. यावेळी रंजना ह्यांची समजूत घालण्यात निर्माते यशस्वी झाले. मात्र raja gosavi यांनी रंजना यांच्यासोबत काम करायला नकार दिला. नंतर पुण्यातच असलेले श्रीकांत मोघे ह्यांना विचारण्यात आले. श्रीकांत मोघे लगेच तयार झाले. अशा प्रकारे चित्रपटाच्या शूटिंगला सुरुवात झाली. आळंदी ते पंढरपूर वारीच्या पंचवीस दिवसाचे शूटिंग पूर्ण झाले. आता थोडे सीन शूट झाल्यावर चित्रपट तयार होणार होता. याचवेळी व्ही शांताराम यांच्या झंझार या सिनेमाचे शूटिंग बेंगलोरला होते. या सिनेमात रंजना यांची महत्त्वाची भूमिका होती. या सिनेमाचे शूटिंग आटपून त्या पंढरीच्या वारी सिनेमाचे उरलेले सीन शूट करणार होत्या. बेंगलोरला जाताना त्यांच्या गाडीचा अपघात झाला. या अपघातात रंजना यांचे दोन्ही पाय निकामी झाले. केवळ पायच नाही तर त्यांचा डावा हात देखील काम करेनासा झाला. या अपघातानंतर त्या व्हीलचेअरवर खेळल्या. pandhrichi wari या चित्रपट निर्मात्यासाठी हा फार मोठा धक्का होता. सत्तर टक्के सिनेमा पूर्ण झाला होता आणि उरलेला सिनेमा पूर्ण करता येणार नव्हता, कारण मुख्य अभिनेत्री व्हीलचेअरवर होती. रंजना बऱ्या वेळची निर्मात्यांनी वाट पाहिली. मात्र रंजना यांचा झालेला अपघात एवढा भीषण होता की त्यांना व्हीलचेअरशिवाय काही करता येत नव्हते. या काळात त्यांची तब्बल पंचवीस ऑपरेशन झाले, तरी रंजना अंथरुणाला खिळून होत्या. निर्मात्यांनी आशा सोडली नाही. मात्र तीन वर्ष वाट पाहिल्यावरही रंजना पुन्हा स्वतःच्या पायावर कधीच उभे राहू शकणार नाही हे त्यांना समजले. आता काय करायचं असा मोठा प्रश्न त्यांच्यासमोर होता. आता विठुरायासाठी चित्रपट पूर्ण करायचा हा ठाम निर्णय घेऊन त्यांनी रंजना यांची परवानगी घेतली आणि सिनेमा रिशूट करायचे ठरवले. यावेळी चित्रपटाची संपूर्ण कास्ट बदलण्यात आली. बाळधुरी आणि jayshree gadkar यांना मध्यवर्ती भूमिकेत घेण्यात आले. त्यांच्या समंजस मुलीचा रोल नंदिनी जोग हिने साकारला. raja gosavi, ashok saraf आणि राघवेंद्र कडकोळ यांना निगेटिव्ह शेड असलेल्या रोलमध्ये घेण्यात आले. छोट्या विठोबाच्या रोलमध्ये दिग्दर्शक रमाकांत कवठेकर यांच्या मुलाला म्हणजेच bakul kavthekar ह्याला घेण्यात आले. ashok saraf यांचाही यावेळी अपघात झाला होता. मात्र सुदैवाने तो अपघात किरकोळ होता. चार महिन्याच्या विश्रांतीनंतर ashok saraf बरे झाले आणि त्यांनी चित्रपट पूर्ण केला. शेवटी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली हा चित्रपट पूर्ण झाला. अठ्ठावीस डिसेंबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली चित्रपट काही ठिकाणी प्रदर्शित करण्यात आला. नंतर सव्वीस जानेवारीला संपूर्ण महाराष्ट्रात हा सिनेमा रिलीज करण्यात आला. प्रदर्शनानंतर pandhrichi wari या चित्रपटाने प्रेक्षकांना अक्षरशः वेड लावलं. एवढ्या वर्षाची मेहनत फळाला आली. चित्रपटातील गाणी, कलाकारांचा अभिनय यामुळे हा चित्रपट अजरामर झाला. या चित्रपटाने सगळ्यांची मनं जिंकली. मात्र दृश्यचक्र संपले नव्हते. पुढे शिक्षण सुरू असताना या चित्रपटातील बालकलाकार bakul kavthekar ह्याचा मृत्यू झाला. या चित्रपटात विठोबाची भूमिका बालकलाकार bakul kavthekar याने अजरामर केली होती. त्याने एक वाक्यही न बोलता आपल्या हावभावाने सगळ्यांवर छाप पाडली होती. चित्रपटानंतर त्याने पुण्यात फाईन आर्ट्सचं शिक्षण घेण्यासाठी प्रवेश घेतला. मात्र कोवळ्या वयातच हृदयविकाराच्या झटक्याने त्याचे निधन झालं.
आता या चित्रपटातील बहुतांश कलाकारांचं निधन झालं आहे. तर चित्रपटाच्या कलाकारांपैकी बाळ धुरी, ashok saraf, नंदिनी जोग एवढेच केवळ या जगात आहेत. निर्माते अण्णासाहेब घाटगे यांनी अनेक संकटाचा सामना करत हा सुंदर चित्रपट बनवला. त्यामुळे त्यांचे कौतुक करावे तेवढे कमीच आहे. त्यांच्या हार न मानण्याच्या वृत्तीमुळे हा जबरदस्त सिनेमा पूर्ण होऊ शकला. तर ही होती pandhrichi wari या चित्रपटाच्या निर्मितीची थक्क करणारी कथा. बाकी तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सिनेसृष्टीशी निगडीत अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.